नमस्कार, Ujwala's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवत आहोत आषाढ स्पेशल गव्हाची गोड पुरी, जी मस्त अशी खुसखुशीत बनवून तयार होते. तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर पुरी बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी गूळ घेतला आहे, तो एका भांड्यात काढून घेऊयात. त्यानंतर त्याच वाटीने 1 वाटी पाणी यामध्ये घातलं आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम ऑन करून पाणी आणि गूळ घातलेलं भांडं जे आहे ते गॅसवर ठेवून गूळ विरघळवून घ्यायचा आहे. यामध्ये आता चिमूटभर मीठ घालायचंय. त्यासोबतच चवीसाठी अर्धा चमचा वेलची पावडर घालायची आहे. तर इथे मी साखर आणि वेलची मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतली होती, त्यामुळे ती पांढरी दिसतेय. तर इथे तुम्ही बघू शकता गूळ जो आहे तो पूर्णपणे विरघळलेला आहे. तर आता याला थंड करून घेऊयात. तर दुसरीकडे एका बाउलमध्ये 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. पुरी मस्त अशी खुसखुशीत होण्यासाठी यामध्ये 2 चमचे बारीक रवा घातला आहे. त्यानंतर याच पिठामध्ये तेलाचं किंवा तुपाचं मोहन घालायचंय. तर इथे मी 4 चमचे साजूक तूप घेतलं आहे, ते गरम करून यामध्ये घालायचंय. तूप घालून झालं की पिठाला तूप जे आहे ते व्यवस्थित चोळून घ्यायचंय, ज्यामुळे पदार्थ जो आहे तो मस्त असा खुसखुशीत होतो. तर या पद्धतीने पिठाचा गोळा व्हायला हवा. त्यानंतर तयार करून घेतलेलं गुळाचं पाणी यामध्ये सगळं घालायचंय. तर आता पीठ छान असं मळून घ्यायचंय. तर आपण जे 1 वाटी गुळासाठी 1 वाटी पाणी घेतलं होतं ते एकदम परफेक्ट आहे. तुम्हाला जर पुरी कमी गोड आवडत असेल तर तुम्ही पाण्याचं प्रमाण वाढवू शकता. पीठ थोडंसं सैलसर वाटलं म्हणून पुन्हा एकदा यामध्ये कोरडं पीठ घातलेलं आहे. त्यानंतर घट्टसर पिठाचा गोळा तयार करून घेतलेला आहे. तर आता यावर झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटांसाठी रेस्ट देऊयात. साधारणतः 15 मिनिटांनंतर पुन्हा एकदा तेलाचा हात लावून पिठाचा गोळा छान असा मळून घेतला आहे. त्यानंतर जेवढा आपण चपाती बनवण्यासाठी गोळा तयार करून घेतो तेवढ्याच आकाराचा गोळा करून घेतला आहे. त्यानंतर तयार करून घेतलेला गोळा कोरड्या पिठामध्ये बुडवून सगळ्या बाजूने एकसारखं लाटून घ्यायचंय. लाटताना शक्यतो कमीच कोरड्या पिठाचा वापर करणार आहोत, ज्यामुळे पुरी कमी तेलकट होते. त्यासोबतच खूप जास्त जाड किंवा पातळ नाही लाटायचे. तर इथे तुम्ही बघू शकता याची थिकनेस. तर आता पुढची प्रोसेस करूयात. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा. लाटून झाल्यानंतर इथे मी एक छोटी वाटी घेतली आहे. या वाटीच्या साहाय्याने याच्या पुऱ्या काढून घेऊयात. तर दुसरीकडे मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं.
तेल छान तापलेलं आहे. तर आता जेवढ्या बसतील तेवढ्या पुऱ्या यामध्ये सोडायच्या आहेत. तर इथे एक गोष्ट लक्षात असू द्या, एकदा का तेल तापलं की गॅसची फ्लेम ही मध्यम ठेवायची आहे. गोड पुरी असल्यामुळे तेलामध्ये पटकन करपते आणि पाहिजे तशी पुरी खुसखुशीत होत नाही. दोन्हीही बाजूने अलटीपलटी करून पुरी जी आहे ती मस्त अशी गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत तळून घेतली आहे. त्यानंतर प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. उरलेल्या सगळ्या पुऱ्या ह्याच पद्धतीने तळून घेतल्या आहेत. तर सर्व करूयात. तर आजची ही आषाढ स्पेशल रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसहित. तोपर्यंत Ujwala's kitchenला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.